कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी कन्नड येथे 18 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील पहिली अद्रक परिषद राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत होणार असल्याचं मत कृषीभूषण भाऊसाहेब थोरात यांनी नाचनवेल येथे मेळाव्यात केलं आहे. अद्रक परिषदेच्या तयारीनिमित्त आणि कर्जमुक्ती अभियानासाठी गावागावात शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. गावोगावी शेतकरी मेळावे घेऊन अद्रक परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी आता इथून पुढे एकजूट होऊन काम करण्याची गरज आहे, त्याशिवाय पर्याय नाही, असे विचार जिल्हा अध्यक्ष कृष्णा सावळे यांनी व्यक्त केले. 18 ऑगस्ट रोजी कन्नड येथे शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वाचे ठराव मांडण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने कन्नड येथे उपस्थित राहावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
या ठिकाणी भरत आहे, त्याचे कारण या ठिकाणी आपणास सांगतो. कारण 9000 हेक्टरवर या कन्नड तालुक्यामध्ये अद्रकचं उत्पादन घेतलं जातं आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त उत्पादन देणारा हा कन्नड तालुका आहे. मग या संदर्भातल्या चर्चा आणि काही ठराव या अद्रक परिषदेमध्ये आम्ही मांडणार आहोत. ते शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि उत्पादनाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे आहे. म्हणून या अद्रक परिषदेला महाराष्ट्रामध्ये फार महत्त्वाची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे आणि अशी अद्रक परिषद आजपर्यंत कुठेही महाराष्ट्रात भरलेली नाही. या अद्रक परिषदेमध्ये संशोधन केंद्राचा विषय असेल, सरसकट लिलाव करण्याचा विषय असतील, त्याचप्रमाणे पीक हमी आणि भाव हमी, त्याचप्रमाणे पीक विमा, त्याचप्रमाणे सातबाऱ्यामध्ये अद्रकीची नोंद, असे काही मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी या अद्रक परिषदेला संबोधित करणार आहोत. आपल्या सर्वांच्या या चॅनलच्या
यावेळी marathwada सदस्य दिनकरराव पवार, राज्य प्रवक्ते डॉक्टर शिवाजी हुसे, ऋग्वेद पाटील, आजी माजी सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.